मृत्यूचा सापळा बनलेल्या पर्वरीतील राष्ट्रीय महामार्गाच्या दुरुस्तीचं काम ऐन धावपळीच्या काळात सुरू केल्यानं शनिवारी सकाळी महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली.
पर्वरीतील महामार्ग मृत्यूपथ बनल्याचं वृत्त इन गोवानं प्रकाशात आणताच प्रशासनाला जाग आली आणि शनिवारी रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं. पण हे काम हाती घेतानाही प्रशासनाचा भोंगळ कारभाराचा फटका जनतेला बसला. प्रशासकीय कामात कसलंही नियोजन नसल्याचं यावेळी दिसून आलं. ऐन लगबगीच्या काळात महामार्ग दुरुस्तीचं काम हाती घेतल्यानं महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. सुरुवातीला या महामार्गावरील वाहतूक दुसऱ्या बाजूने वळवण्यात आली, मात्र त्यामुळे अधिकच वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे पुन्हा वाहतूक आधीच्या मार्गानं मंद गतीनं चालू ठेवण्यात आली. सरकारनं ऐन पावसाळ्याच्या तोंडावर अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवल्यानं मुख्य शहरातील नागरिकांचं जीवन धोक्यात आलंय.